नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे 40 छातीचे मापाचे ब्लाऊज कटिंग करणार आहोत. छाती आहे 40 आणि कमर आहे 34. 4 टक्स ब्लाऊज आहे आणि त्याच्यासाठी इथे मी 1 मीटर अस्तर घेतलेले आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे तो वर्क केलेला आहे पाठीमागच्या गळ्याला आणि स्लीव्जवरती. अशा प्रकारे ह्या डिझाईनमध्ये स्लीव्ज छोटे येतील. तर पहिल्यांदा इथे मी अस्तर कटिंग करून घेते. अस्तरवरती स्लीव्हची कटिंग करून घेते. अस्तर फोल्ड करून ठेवले, त्याच्यानंतर अजून एक वेळा फोल्ड करायचे अशा प्रकारे. आता इथे मी बाहीचे माप टाकून घेणार आहे. खालच्या साईडून चॉक मारून घ्यायचा. तर बाहीची उंची आहे 5.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन इथे मी 6.5 इंचावर माप टाकून घेतले. सरळ रेष आखून घ्यायची आणि इथून मी 1 इंचावर माप टाकले. दंडघेर आहे 12, त्याच्या मापाने माप टाकले 6 इंचावर आणि 2 इंच मार्जिनचे घेतले. पहिल्यांदा स्लीव्ज मी इथे आहे तसेच कटिंग करून घेते. आता इथे मी पाठीमागच्या भागाचे माप टाकणार आहे. तर खालच्या साईडून कापड सरळ करून घ्यायचा. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घ्यायचे आणि 15 इंचावर माप टाकून घ्यायचे. सरळ रेष आखून घेतली. इथे मी शोल्डरचे माप 6 इंच घेतलेले आहे. मुंड्यासाठी 6.5 इंच घ्यायचे. सरळ रेष आखून घेतली. आता इथे मी छातीचे माप टाकून घेते. 40चा चौथा 10 इंच अधिक प्लस 2 इंच घ्यायचे मार्जिनचे. कमर आहे 34 इंच, त्याचा चौथा 8.5 इंच अधिक 1 इंच टकसाठी घ्यायचे आणि 2 इंच मार्जिनचे. सरळ रेष आखून घ्यायची. इथे मुंड्यासाठी 1 इंचावर माप टाकून घेतले आणि मुंड्याला गोलाकार काढून घ्यायचा. गळा रुंदी मी 2.5 इंच घेतलेली आहे. इथे मी तुम्हाला तयार शोल्डरचे माप दाखवते ब्लाऊजचे. 2.5 इंच तयार शोल्डर आहे. शिलाईमध्ये अर्धा इंच जाईल, त्याच्या मापाने इथे माप टाकून घेतले 3 इंच. खालच्या साईडला देखील मी 5.5 इंचावर माप टाकून घेतले. म्हणजे इथे मी शोल्डर टोटल 5.5 इंच घेतली, त्याच्यामध्ये गळा रुंदी 2.5 इंच घेतली आणि आतल्या साईडची शोल्डर 3 इंच आली. गळ्याच्या साईडला 1/4 इंच डाऊन करून घ्यायचे, म्हणजे शोल्डर उतरत नाही. इथे पाठीमागच्या गळ्याची उंची 10 इंच आहे आणि रुंदी 3.5 इंच घ्यायची. इथून सरळ रेष आखून घेतली आणि गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा.
इथे टक्स रुंदी 5 इंच घेतली आणि टक्स उंची 5 इंच. त्याच्यानंतर दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घ्यायचे, 1 इंचाची टक्स आली पाहिजेत. इथे पाठीमागच्या भागाचे माप टाकून झालेले आहे. शोल्डर मी पहिल्यांदा 6 इंच घेतली होती, त्याच्यानंतर 5.5 इंच घेतली आणि मुंड्याच्या साईडला 1 इंच आतल्या साईडहून जिथे 5.5 इंच घेतलेले आहे तिथे मी गोलाकार काढून घेतला 1 इंच घेऊन. आता आपल्याला पुढच्या भागाचे माप टाकायचं आहे, तर पाठीमागचा भाग जो कटिंग करून घेतलेला आहे तो आहे तसाच ठेवून घ्यायचा. 4 टक्स ब्लाऊज आहे, पिना लावून घेते आणि साईडहून चॉक मारून घ्यायचा. इकडून देखील मी इथे चॉक मारून घेते आणि मुंड्याच्या साईडला जसा आकार आहे त्याप्रमाणे चॉक मारून घ्यायचा. अशा प्रकारे इथे मी पिना काढून घेतल्या. आता आपल्याला पुढच्या भागासाठी मापे टाकून घ्यायचे आहेत. इथून मी अर्धा इंचावर माप टाकून घेतले. 4 टक्स ब्लाऊजमध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचे. इथे शोल्डर 5.5 इंच घेतलेली होती, जिथे अर्धा इंच घेतलेले आहे ते सोडून द्यायचे आणि जी आतल्या लाईन आहे ती तिथून शोल्डरचे माप टाकायचे आहे. मुंड्यासाठी 6.5 इंच घेतलेले होते, तेवढेच माप टाकून घ्यायचे. इथून मुंड्याच्या गोलाईला 1 इंच घेतलेले होते, त्याच्या मापाने मापे टाकून घेतली आणि आतल्या साईडला अर्धा इंच घ्यायचे. पुढच्या भागासाठी सरळ रेष आखून घेतली आणि इथून 1 इंचावर माप टाकायचे आणि गोलाकार काढून घ्यायचा. इथे मी गळा रुंदी 2.5 इंच घेतली होती, इथे 0.25 इंच डाऊन करून घेतले. इथे मी पुढच्या गळ्याचे माप टाकून घेते 6.5 इंचावर आणि रुंदी 2.5 इंच घेतली. जेवढी आपण गळ्याच्या वरच्या साईडला 2.5 इंच घेतलेली आहे तेवढीच खालच्या साईडला घेतली आणि इथे गळ्याला अशा प्रकारे गोलाकार काढून घ्यायचा. इथे योगपट्टीचे माप टाकून घेते 2.5 इंचावर आणि इथे मी 1.5 इंचावर माप टाकून घेतले. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. आता इथे खालच्या साईडला मी 1 इंचावर माप टाकून घेतले. पाठीमागच्या भागापेक्षा फ्रंट साईडचा जो भाग असतो तो 1 इंच जास्त असतो. इथे मी टक्स रुंदीचे 3.5 इंचावर माप टाकून घेतले आणि टक्स उंची 3 इंच घेतली.
इथे मी 2.5 इंचावर परत एकदा माप टाकून घेतले, कारण ब्लाऊजची तयार टक्स आहे ती 2.5 इंच आहे, तयार 2 इंच आहे, आतल्या साईडला अर्धा इंच शिलाईमध्ये गेलेली आहे, म्हणून इथे मी 2.5 इंचावर माप टाकून घेतले. आणि 40 छातीचा ब्लाऊज आहे तर टक्स थोडी मोठी घ्यायची, म्हणून मी इथे दोन्ही साईडला 1-1 इंचावर माप टाकून घेतले. अशा प्रकारे चॉक मारून घ्यायचा. आता इथे 1.5 इंचावर माप टाकून घेतले, इथे देखील मी 1.5 इंचावर माप टाकून घेतले. त्याच्यानंतर अशा प्रकारे सरळ रेषा आखून घ्यायची आणि इथून 0.25 इंचावर माप टाकून घ्यायचे दोन्ही साईडला अशा प्रकारे. इथे मी 2 इंचावर माप टाकून घेतले. त्याच्यानंतर सरळ रेषा आखून घ्यायची आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घ्यायचे. आता आपल्याला इथे मुंड्याच्या साईडची जी लाईन येते ती टाकून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता जेवढी आपण टक्ससाठी माप घेतलेले आहे तेवढे पुढच्या साईडला वाढवून घ्यायचे, कारण टक्स मारल्यानंतर कापड कमी होणार. इकडून मी 1 इंच घेतले, कारण इथे मुंड्याच्या साईडला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे अर्धा इंचाची, त्याच्यासाठी इथे मी पुढच्या साईडला 1 इंच वाढवून घेतले. इथून सरळ रेषा आखून घेतली. जेवढे आपण पुढच्या साईडला वाढवून घेतलेले आहे तेवढे त्याच्या मापाने सरळ रेषा आखून घेतली. इथे पुढच्या भागाचे माप टाकून झालेले आहे. योगपट्टी वाढवून घ्यायची नाही, जे आपण माप टाकून घेतलेले आहे त्याच्या मापानेच कटिंग करायचे. इथे मी योगपट्टीच्या वरच्या साईडला टक्ससाठी वाढवून घेतलेले आहे तो कापड सोडून दिला आणि योगपट्टी कटिंग करून घेतली. इथून आपल्याला कटिंग करायचं आहे, जेवढे एक्स्ट्रा वाढवून घेतलेले आहे तिथून. आता इथे मी आपण जे टक्सचे चॉक मारून घेतलेले आहे तिथे कट देऊन घ्यायचे, म्हणजे पाठीमागच्या भागावरती आपल्याला समजेल कुठे टक्स द्यायचे आहेत ते. त्याच्यानंतर इथे अशा प्रकारे कैचीच्या साहाय्याने नॉच करून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला इथे चॉकने टक्स पॉईंट काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला इथे आपले इथे दोन्ही भागावरती टक्स पॉईंट काढून झालेले आहेत.
आता इथे स्लीवसाठी कापड पुढच्या साईडला अस्तर कमी पडत होता, तर मी इथे एक्स्ट्रा पुढच्या साईडला पिन लावून घेतली. स्लीवसाठी आपल्याला इथे वरच्या साईडला मी अर्धा इंच सोडून दिले. पाठीमागच्या भागाची जी मुंड्याची गोलाई येते तिथे माप टाकून घ्यायचे. इथे 10 इंच आलेले आहे, तुम्ही बघू शकता, प्लस 2 इंच मार्जिनचे, त्याच्या मापाने इथे मापे टाकून घ्यायची अशा प्रकारे. म्हणजे इथे टोटल 12 इंचावर माप टाकून घ्यायचे. इथे मी 12 इंचावर माप टाकून घेतले आणि 2 इंच आपण मार्जिनचे घेतलेले असते ते अशा प्रकारे सरळ रेष आखून घेतली. इथे उंचीचे माप आहे त्याच्या मापाने इथे मी सरळ रेष आखून घेतली पुढच्या साईडला. तर स्लीवची पूर्ण उंची घेतलेली होती 6.5 इंच, त्याच्या मापाने इथे माप टाकून घेतले आणि इथे मी 3.5 इंचावर माप टाकले. बराबर जिथे आपण 2 इंच मार्जिन घेतलेले होते तिथे बराबर 3.5 इंचाचे माप आले. आता इथे स्लीवला थोडासा हलकासा गोलाकार काढून घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही. इथे पुढच्या साईडचा देखील मी आकार काढून घेतला. आता इथे मी खालच्या साईडची एक्स्ट्राचे कापड आहे ते कटिंग करून घेते. स्लीव्ज कटिंग स्टिचिंग करून झाल्यानंतर परत एकदा चेक करायची आणि पुढच्या साईडचा आकार काढून घ्यायचा. आता इथे मी ब्लाऊज पीसचे जे स्लीव्ज आहेत ते कटिंग करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी जे वर्क केलेले स्लीवची डिझाईन आहे ती बराबर एकमेकावरती चेक करायची आणि ठेवून घ्यायची. इथे एक्स्ट्राचे खालच्या साईडला कापड आहे ते कटिंग करून घेते अशा प्रकारे. आणि जिथे डिझाईन आहे ती बराबर मध्ये काढायचा आणि फोल्ड करून घ्यायचा. म्हणजे आपण बाही ब्लाऊज घातल्यानंतर बाहीच्या आपल्या बराबर मधल्या साईडला डिझाईन आली पाहिजेत. स्लीव्जला पुढच्या साईडला कापड थोडा कमी पडतो, तर बाकीचे कटिंग झाल्यानंतर एक्स्ट्राचे जे कापड उरणार आहे ब्लाऊजचे त्याच्यामध्ये कटिंग करून घेणार आहे. आता इथे मी पाठीमागच्या भागाची कटिंग करून घेते. पाठीमागच्या भागाला देखील डिझाईन ऑलरेडी वर्क केलेले आहे. अशा प्रकारे इथे मी पाठीमागच्या भागाचे कटिंग करून घेतले.
ब्लाऊज पीसचा कापड मी इथे उलट्या साईडहून ठेवून घेतला आणि हे पुढच्या साईडची फ्रंट साईड आहे ती कटिंग करून घ्यायची. साईडहून अर्धा इंच कापड राहील अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. आता इथे मी योगपट्टीचे कटिंग करून घेते. इथे पूर्ण ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे. आता स्लीवचे जे कापड कमी पडत होता ते तुम्हाला दाखवते कटिंग करून. इथे फक्त 2 लेअरचेच कापड कमी पडलेलं आहे, त्याच्या मापाने इथे मी माप टाकून कटिंग करून घेते. अर्धा इंच जास्त कापड ठेवायचा थोडा एक्स्ट्रा, कारण शिलाईमध्ये लागेल. अशा प्रकारे इथे मी स्लीवचे देखील कटिंग करून घेतलेले आहे. इथे पूर्ण ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे.